हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला, मक्याची कणस उकडा टाकायचं श्रेषासाठी, तर टाकते कंटिन्यू. एक वाजल्यात आम्ही टाकायचे आता कणीस उकडायला. श्रेषाला इतकं आवडतं का इकडं बघा, आमची श्रेषा कशी बघते. उकडाय टाकायचे, थांब सोलायचे, सोलून उकडाय टाकायचे. असं निघले आतून, तर आता उकडाय टाकायचे. तर श्रेषा तरी गेली एक घेऊन पाहून, दुसरे अजून आहेत पण दोनच टाकते, बाद झाली एवढे खायला कोण. आम्ही जाणार आहे खाली, तर हिला वाटतं आता फिरायला जाते, पर्स घेऊन तयार झाली रेडी. खाली थोड्या वेळ फिरून आणल्यावर तेवढंच तिला बरं वाटतं, त्यामुळे न्यायची खाली. तर ते चला चप्पल घाला, बॉल घ्या आपला. बॉल कुठे? तो दे बापा पशी गेलाय बॉल, घे घे बॉल चल. तर आलं स्वयंपाकाची तयारी करायची, अर्धा एक तास आणायचं खाली फिरून, थोडी खेळावं तिला जरा भारी वाटतं म्हणून. रे पर्स नाही अडकायची.
दोन दिवस सुट्टी आहे तर जा की बाबा बरं का.
आपल्याला बॉल खेळायची, बॉल.
मी नाही जाणार. तुझं तुला द्यायचं 2 दिवसाला पाहून.
पर्स आहे आमच्या श्रीषा कशी अडकी बघ. अरे कशाला घ्यायची पर्स, खेळायला जायची आपल्याला खाली. बॉल घ्यायचा, बॉल दे टाकून ती पर्स, घे बॉल. तिकडे गेला वाटतं पलीकडं, तिकडं नाही इकडे वाटतं पहिले तिकडं तिथं आहे होय. अयो अयो सापडला सापडला सापडला, हळूचे हळूचे, या या या. अयो, अयो. टाक गाडी. हो हो आला, हो हो हो. अयो, अयो.
बोला.
ए, का गे? शी.
जा जा जा.
खाली झालं का?
बस का?
हे दिसलं पाहिजे. आज आहे चिकनचं.
दिसलं दिसलं.
चिकन करायचे, कांदा टाकलाय परतायला, कांदा परतून होतोय. हां बस झालं एवढंच. आता घेते चिकन त्यात टाकून.
आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं.
राडा आहे तिथं.
चांगल्या प्रकारे आता परातले, चांगलं परतून द्यायचं आणि मग पाणी ओतायचं. सोनीला राडा करताना नसेल काय वाटलं?
ते मला वाटलं नाही आपल्या आजीला काम लावं का नको, काय करायला लावावं. चल बरं वरती चल, चल, चल.
टनटन वाजल, मटन शिजल, हाडान दुखती दाढ.
चल तुझ्या आता कुशाल खूप बसली. जेव्हा मी जाणार लागली तेव्हा कुशाल खूप बसली.
आज आपण ताट दाखवू. शिरीषा दीदी इतकी अडवणी करती मापाच्या बाहेरच. काय हिला सारखं सांडाय काय मीठ कुठं काय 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 काय. तो काय आजी काय करते? चला आपण
यो.
हा पावडरचा डबा तर घरात एक शिल्लक राहणार, सगळं ओतू ओतू ते हे केलं संपलं.
ये गं ताई.
चला आजी काय करते बरं की काय घ्यायचे तोपर्यंत मी इकडे करून घेते भाकरी. एवढा घाम घाम झाला ती रडती, त्याच्यामुळे आजीला बसले तिकडे. आता भाकरी झाली, तिला जेवायला द्यायचंय. बाकी करून झालं, आवरले थोडंफार. अजून भांडी घासायची राहिल्यात बाकी. नाही तिला जेवायला घालते आणि मग करते राहिलेलं बाकीचं. बसले गॅलरीत जाऊन आणते तिला. चालू सुक्याची तयारी. कांदा टाकलाय परतायला, इकडे शिजून घेतलं, तेवढं झालं तुझं. स्वयंपाक बघा कसा आहे. ती गुलाबी तोंडाचं मध्येच आहे. ते टाक म्हणते मसाला. लई घेतले परतून. आता घेतला मसाला टाकायचा, चिकन टाकलं की झालं सुकं का नाही घडीभर ठेवलं की. नाही झालं. तुला जेवायचं का? नको? पाणी प्यायचं नको? मॅगी खायची का?
राहून देतो.
हा, राहू दे. त्यात नाही ना, फक्त रसच असेल. राहू दे.